चिखलीत बौद्ध स्मशानभूमीच्या स्वतंत्र नोंदणीची मागणी. चिखली प्रतिनिधी. भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाकडून चिखली तालुक्यातील प्रत्येक गावातील बौद्ध स्मशानभूमीची स्वतंत्र सातबारा उतार्यावर नोंदणी करण्याची मागणी तहसीलदाराकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. नोंदणी अभावी समाजाला येणाऱ्या अडचणीचा उल्लेख करून धार्मिक कार्यक्रम सन्मानपूर्वक पार पाडता यावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली. या निवेदनावर तालुका अध्यक्ष एस के खिल्लारे, सरचिटणीस दीपकराव कस्तुरे व अन्य पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Press Report News साठी अस्लम हिरीवाले, चिखली.
स्वतंत्रपणे सातबाऱ्याला नोंद होण्याबाबत आम्ही सर्व भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीनं, चिखली तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना विनंती केली आहे की स्मशानभूमीची नोंद सात बाराला घेण्यात यावी, कारण प्रत्येक ठिकाणी बौद्ध बांधवांना स्मशानभूमी संदर्भात खूप अडचणी येतात. त्यामुळे गावागावात जातीय तणाव निर्माण होतो. सामाजिक ऐक्य आणि राष्ट्रीय एकात्मता जोपासण्यासाठी व गावागावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रत्येक गावात बौद्ध स्मशानभूमीची नोंद स्वतंत्रपणे सात बाऱ्याला उतार्याला घेण्यात यावी आणि असे आदेश आपण आपल्या मंडल अधिकारी आणि तलाठी साहेब यांना देऊन प्रत्येक गावात.